MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
महावितरणचा गलथान कारभार, सभापती गौरीशंकर खुराणा यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. खुराणा यांच्या दणक्याने महावितरण देणार निकामी उपकरणे झालेल्या ग्राहकांना नुकसान भरपाई. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून सूर्य जोरदार आग ओकत आहे. त्यात मारेगाव महावितरणच्या गलथान कारभारामुळे दिवसभरात अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत आहे. याकडे महावितरणचे अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करीत आहे. मारेगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात महावितरणच्या मनमानी कारभाराचा सर्वसामान्य लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. विद्युत पुरवठा काही ना काही कारणाने बंद पडत आहे. त्यामुळे नागरिकांना घरामध्ये उकाडा सहन करावा लागत आहे. याची माहिती रॉयल सय्यद, समीर कुळमेथे, शाहरुख शेख, गौरव आसेकर यांनी माहिती सभापती गौरीशंकर खुराणा यांना दिली. कुठलाही वेळ न घालवता थेट मारेगाव महावितरण कंपनीचे कार्यालय गाठत थेट अधिकारी यांना धारेवर धरले व वारंवार खंडित होणारा पुरवठा सुरळीत ठेवून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान व घरगुती उपकरणे निकामी झाले त्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही तोपर्यंत कार्यालयातून बाहेर जाणार नाही. वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार इंजिनियर आत्राम यांनी लेखी आश्वासन दिले. ज्या विद्युत ग्राहकाचे नुकसान झाले त्यांनी लेखी तक्रार कार्यालयात देण्यात यावी असे आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. शहरी भागासह ग्रामीण भागात सुद्धा महावितरणच्या कारभाराचा ग्रामीण गावातील नागरिकांना, शेतकरी वर्गाला मोठा फटका बसत आहे. दिवसभरात छोटंसं वादळ वारं झाला तर लगेच विद्युत पुरवठा खंडित होतो. त्यामुळे विद्युत पुरवठा सुरळीत होईपर्यंत वाट पाहावी लागते. या सर्व महावितरणच्या गलथान कारभाराचा तालुक्यातील ग्राहकांना त्रास सहन करावा लागत आहे.
सभापती या तालुक्याचा आहो साहेब, मी तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो, मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहो आणि मी चुकीच्या भाषेत बोलणारा लोकप्रतिनिधी नाही आहो. तुमच्या इथं येऊन दोन झापड मारून द्यायचं आणि मग माफी मागायचं हे महा सिस्टम नाही आहे साहेब. मी कायदेशीर आणि मुद्देशीर बोलतो. संविधानानं अधिकार दिला त्या अधिकारानं बोलतो का मी as a customer, as a consumer, as a लोकप्रतिनिधी म्हणून बोलत आहोत का या गोष्टीले नुकसान भरपाई द्यान का तुम्ही? द्या ना. कोणत्या उद्या एक जाहीर करून टाका का मारेगाव तालुक्यात जितक्या लोकांचं नुकसान झालं त्यांनी आपली मागणी करायची, आम्ही MSEB मागणी देऊ. हे लेखी स्वरूपात आत्राम साहेबांना लिहून द्यावं. आम्ही उद्या ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्यांनी त्यांनी त्याच्या नुकसानची तुम्ही शहानिशा करून पंचनामा करून द्या, आम्हाला मान्य आहे साहेब.
हा, सांगा, आत्राम साहेबाला सांगा का जितक्या जितक्या लोकांचं आज नुकसान झालं असन त्यांनी आपली डिमांड करावी, त्याचा पंचनामा.
हो, ते मध्यंतरी ते उपोषणाला बसले होते ना गेल्या वर्षी. आणि वणी ते आपली जे पांढरकवड्यापर्यंत 20 लाईन होती आपल्या मारेगावला गेली, ते आता डिसमेंटल झाली ना ESCC असल्यामुळे. ते आता ते डिसमेंटल झाली पूर्ण. आता त्याच्याऐवजी ते आता आपल्याला चिखलगाव टू मारेगाव ही नवीन लिंक लाईन. मग ESC साहेब पण बोलले, त्या स्वतः बेस्कॉमवाला सांगा आणि काम चालू करायला सांगा मग त्याला. तर ते त्याच्याऐवजी ती लाईन नवीन, आता नवीन.
नाही, तर ती लाईन डिसमेंटल झाली ना ते.
हो, डिसमेंटल झाली.
साहेब, लेखी स्वरूपात देताना नाही माहीत होतं का हो आपल्याला? 3 महिन्यात आम्हाला उपोषण सोडून तुम्ही जर हे वाक्य लिहून दिलं आणि त्याच्यानंतर आज 1.5 वर्ष होत आहे आणि 1.5 वर्षानंतर तुम्ही सांगता, नाही बा, ते लाईन नाही जमली, आता आम्ही दुसऱ्या लाईनची व्यवस्था करतो. हे उत्तर तुम्हाला असं वाटते का व्यवस्थित आहे?
हे करत होतो की तुम्ही ताब्यात, तर ती लाईन त्यांनी काढून घेतली आहे.
हो.